नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही जातोय एक आमच्या इथेच ना एक जागृत देवस्थान आहे, देवभूम म्हणून, तिकडे जातोय. तर पहिला नाश्ता करतो. नाश्त्याला काय आहे दाखवतो तुम्हाला. हे बघा, आंबोळी आणि कोरी चहा. पटकन नाश्ता करूया आणि आपण इथनं निघूया. आयांची रेडी झाला आहे बघा, आणि शूज वगैरे घालून रेडी झाला आहे. सुचिताची पण तयारी झाली आहे, माझी पण झाली, आंघोळ वगैरे करून झालं आहे. पटकन नाश्ता करतो, आंबोळी आणि चहा, आणि मग आपण इथून निघूया. चला, देवाक जातो ते म्हटला नारळ घेऊन जाऊया. विकत कशाक घ्या, आपल्या घरचे असत ना. चला निघूयात पटापट. आणि तिथून अजून एक पुढचा प्लॅन झाला आहे, तो तुम्हाला नंतर सांगतो. चला. हा बघा, आता हल्लीच एक महिना पण नाही झाला आहे, गावचा रस्ता सिमेंटचा बनवला आहे लोकांनी. गावात किती मस्त सुंदर म्हणजे शांत वातावरण आहे बघा. सावळी पण तशीच आहे मस्तपैकी. वा, ही आमच्या गावची नदी. बांध बघा, मस्तपैकी बंधारा बांधलाय आणि भरलाय बघा, तुडुंब भरलाय. तर हे बघा, मेन रोडवरून थोडीशी आतमध्ये रस्ता जातो त्या देवस्थानला जायला. हा बघा, तर तिथे जाऊन दाखवतो तुम्हाला. अगोदर आम्ही ना इथे चालत यायचो, म्हणजे लहानपणी सगळेजण चालत यायचो. आणि आमच्या घरापासून जास्त लांब नाही आहे, 2-2.5 किलोमीटर अंतरच होय ना रे. अरे हो, कलिंगणाची बाग ते बघा, संपूर्ण कलिंगण घातलं इथे. आमच्या घरापासून ना 2-2.5 किलोमीटर अंतरावरच हे देवस्थान आहे आणि खूप जागृत देवस्थान आहे खरंच. आणि इथे आल्यावर जो एक वेगळाच फील येतो, तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यानंतर तुम्हालाही वाटेल मस्त आहे, मस्त. तिथे काही मंदिर नाही आहे, काहीच नाही आहे, मूर्ती नाही आहे, पण एक वेगळाच फील येतो तिथे पोचल्यावर. आम्ही पोचलो, तिथे काही गाड्या लागल्या आहेत, एक गाडी तिथे पुढे एक गाडी लागली आहे, म्हणजे आहेत माणसं कोणतरी आहेत. हे देवस्थान ना पूर्ण जंगलात आहे आणि इकडे वेगळंच असं स्पिरिच्युअली एक फील येतो इथे आल्यावर वेगळाच. आम्ही चप्पल इथेच काढलं देवस्थानाच्या इथे ना, इथे अगोदरच चप्पल काढावं लागतं. पण अगोदर ना इथे मस्त म्हणजे वेली वगैरे होत्या आणि आता इथे ना साफसफाई वगैरे केली इथल्या लोकांनी, त्यामुळे थोडंसं जंगल कमी दिसतंय, पण भारी आहे. ती टोपी काढ गो, टोपी काढ, ऊन नाही असं ते. चला जाऊया. कोणतरी माणसं आहेत हे. आता पौष महिना असल्या कारणाने ना इथे प्रसाद वगैरे लावतात इथे, पण ते सगळं बंद आहे. आणि इथे ना अगोदर काय असायचं माहिती आहे, भात शेती जे लोक करायचे म्हणजे शेती करायची, शेती संपली की त्याच्यानंतर जो भात ना गिरणीला लावून जे पोहे करायचे, ते पोहे घेऊन इथे घेऊन यायचे लोक. पोहे, गूळ आणि पोहे असा नैवेद्य इथे दिला जायचा. प्रत्येक जो शेतकरी इथे पोहे घेऊन यायचा. तर आता आम्हाला यायला शक्य होत नाही, तरी आता वेळात वेळ काढून आम्ही इथे आलो आहे. कसं आहे बघा, तुम्हाला दाखवतो बघा तरी. चला यांच, चला. असं मस्त ॲमेझॉनच्या जंगलात आल्यासारखं वाटतं. वेली, संपूर्ण वेली आहे तिथे ना, एक पान पण तोडायला मनाई आहे. म्हणजे काहीच इथे काही इजा करू शकतो निसर्गाला, काही इजा पोचवायच्या आधी इथे यावं लागतं. मस्त वातावरण आहे. इथे देवाला नमस्कार वगैरे केला आणि निघालो. जंगलातला देव, खरंच खूप लोक मानतात या देवाला. आणि इथे जागृत देवस्थान आहे. मी शूट घेतलं नाही तिथे, कारण तिथे ना शूट घ्यायला अलाउड नाही आहे, त्यामुळे मी शूट घेतलं नाही. नमस्कार वगैरे केला व्यवस्थित आणि आता आम्ही निघालो. आता आम्ही कुठे जातोय तुम्हाला सांगतो. आम्ही माणगावला जाणार आहे. इथून माणगाव datt Mandir तिथे जायचं आहे. चला आता हे पुढचा प्रवास करूया. चालतोय बघा, बरंच लांब आहे इथून, तरी 30-35 किलोमीटर इथून आहे. तर दुपार पण झाली आहे. बघूया हळूहळू प्रवास करूया. आणि मागच्या वेळी पण आम्ही माणगावला जायचा प्लॅन केलेला आहे, पण काही कारणास्तव तो कॅन्सल झालेला. तर चला तिकडे भेटूया डायरेक्ट आता माणगाव datt Mandir. तर मित्रांनो आम्ही माणगाव दत्त मंदिराच्या इथे पोहोचलो आहे.
नारळ नको, नारळ आणला. हां हो, आणि फुलं द्या. द्या सगळे एक डझन देतात द्या. किती आहेत ते? चल, अगरबत्ती असा नको. हे यांची काय म्हणतो बघ तुझे.
तू
घे.
हल्ले वडून घेतलं लगेच. आवडतं वाटतं होय ना.
आज गुरुवार असल्या कारणाने ना गर्दी भरपूर आहे, प्रचंड गर्दी आहे बघा. भरपूर दर्शन घेऊया चला.
श्री क्षेत्र माणगाव हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळपासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. श्री दत्तात्रयाचे प्रातस्मरणीय चतुर्थ अवतार श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींची जन्मभूमी. श्री वासुदेवानंद सरस्वती यांना नृसिंह सरस्वतींचा अनुग्रह प्राप्त झाला आणि आज्ञा झाली, आपण माणगावी जाऊन दत्त मंदिराची स्थापना करावी. परमपूज्य टेंबे स्वामींनी स्वतः ग्रामस्थांच्या मदतीने दत्त मंदिराची उभारणी केली. तेथे दत्तमूर्तीची प्रतिष्ठापनाही केली. तेच हे सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर. पुढे या मंदिराचा जीर्णोद्धार इंदूरच्या महाराणी सौ इंदिराबाई होळकर यांनी वैशाख शुद्ध त्रयोदशी शके 1860 दिनांक 12 मे 1938 रोजी केला. या मंदिराच्या प्रदक्षिणेच्या मार्गात दोन्ही बाजूस एक एक असे दोन लाकडी खांब आहेत. ते स्वामी महाराजांनी अभिमंत्रित केलेले आहेत. त्यांच्या केवळ स्पर्शाने कुठल्याही बाधेचे निरसन होते.
दर्शन घेतलं, आता ना प्रसादाच्या लाईनला लागायला आहे. प्रसादासाठी ना तिकडे कुपन घ्यावं लागणार आपल्याला. कुपन घ्यायला जाऊया. कुपन इथे घ्यावं लागतं, इथे कुपन भेटतं, काही पैसे वगैरे द्यावे लागत नाही. फ्री. अशा पद्धतीचं कुपन आपल्याला भेटतं. तर आता जेवणाच्या लाईनमध्ये, प्रसादाच्या लाईनमध्ये जाऊन थांबूया आपण. बापरे, बरीच मोठी लाईन आहे तिकडे, बऱ्यापैकी मोठी लाईन आहे तिथे. आपण आता प्रसादासाठी जाऊया. 900 950 नंबर आहे आमच्या याचा. चल सुजिता, यांची 1000 कुपन दिलंय, ते प्रत्येक कुपन प्रमाणे आतमध्ये सोडतायत आपल्याला. प्रसादासाठी लाईन बघा किती आहे, सगळे लोक श्रद्धेने इकडे येतात. जी जी त्यांच्याकडे दिली दिली. प्रसादासाठी भली मोठी लाईन आहे, बघा तरी केवढी मोठी, खूप मोठी लाईन आहे. पोटभर जेवण झालंय, प्रसाद घेतला, महाप्रसादाचा आनंद घेतला. जवळजवळ हजारापेक्षा वरती माणसं होती इथे. जेवण मस्त होतं, सुंदर जेवण. महाप्रसाद वगैरे घेऊन आम्ही आता श्री दत्त मंदिराच्या बाजूलाच ना यक्षिणी देवीचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊया. खूप सुंदर मंदिर आहे. वाव वाव, मस्त मंदिर आहे. मंदिराच्या सभामंडपाचे जे खांब आहेत ना, सगळे लाकडी खांब आहेत. मस्त मंदिर आहे.
संपूर्ण भारतात हाताच्या बोटावर मोजण्याइतकीच श्रीदेवी यक्षिणीची मंदिरं आहेत. त्यातलंच हे एक मंदिर. या मंदिराच्या गर्भगृहाच्या छतावर देवदेवतांची काष्टशिल्प कोरलेली आहेत. लाकडी तुळ्यांवरही सुंदर असं नक्षीकाम पाहायला मिळतं. तसेच गर्भगृहातील लाकडी खांबांवरील नक्षीकाम पाहण्यासारखं आहे.
यक्षिणी देवीचं जे मंदिर आहे ना, खूप सुंदर आणि पुरातन मंदिर आहे. मस्त आतमध्ये गाभारा एवढा मस्त आहे. गाभाऱ्यात वरती ना छतावर देवदेवतांचे नक्षी कोरलेले दिसतात आणि मस्त मंदिर आहे, सुंदर निवांत कौलारू मंदिर आहे. दत्त मंदिरात आम्ही दर्शन वगैरे घेतलं. त्याच्या बाजूला जे यक्षिणी मंदिर होतं ना, तिथेही दर्शन घेतलं. महाप्रसादाचा आनंद घेतला मस्तपैकी. आणि आता आम्ही इथून सावंतवाडीला जातो आहे मामाकडे. मामाकडे देवाचं दर्शन घेणार. तिथे उपरलकर आहे, उपरलकराचं दर्शन घेणार, पाटेश्वराचं पण दर्शन घेणार आणि मग तिथून आपला प्रवास घरचा करणार आहे. चला आपण सावंतवाडीला जाऊया. पेट्रोल लागलं 300 रुपयाचं इथे. चल अयांश येत नाही आमच्यासोबत, चालत चालत येतो अयांश. अयांश चालत चालत येतो, ये. येत नाही <laughs> ये रे. पेट्रोल घातलं, घातलं पेट्रोल, ये.
पेट्रोल काढूया काय?
चला पेट्रोल घालून झालंय, डायरेक्ट सावंतवाडी. सावंतवाडीत पोचलो. हा बघा दरवाजा सावंतवाडीचा. कोलगावमध्ये पोचलो मित्रांनो. सावंतवाडीत पोचलो मित्रांनो. तर तिकडे मंदिरात जायच्या अगोदर उपरलकर पाटेश्वराला जायचं आहे आणि मामाकडे. तर त्याच्या अगोदर आम्ही इथे पेढे घेतो, पेढे घेऊया इथे.
राजपुरोहित स्वीट मार्ट इथे घेऊया. मग पेढे वगैरे घेऊन झाले आणि खाऊ पण घेतले मामाच्या मुलासाठी. आता चला जाऊया आपण इथून. अयन झोपलाय वाटतं, चल बस. आधी आपण ना पाटेश्वर मंदिरमध्ये जाऊया. पाटेश्वर मंदिर ना इथे राजवाड्याच्या आतमध्ये, तर इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. शिवरामराजे भोसले यांच्या राजवाड्याच्या इथे आहोत. हा सावंतवाडीतला राजवाडा, त्याच्या पाठीमागे पाटेश्वर मंदिर आहे. इथे आता आम्ही पेढे आणि अगरबत्ती ठेवणार आहोत. कारण मी अयान ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये होता ना त्यावेळी मी बोललेलो, ह्या राजवाड्याच्या आवारातच ते हॉस्पिटल आहे, तिथेच अयांचा जन्म झाला. तर त्यावेळी मी बोललेलो की व्यवस्थित होऊ दे, मी येऊन पेढे आणि म्हणजे अयांशला घेऊन तुझ्या पायाशी येईन म्हणून. तर आता <laughs> अयांश जवळजवळ 1-1.5 वर्षाचा होऊन गेला आणि आता आम्हाला वेळ भेटला. आता दर्शन घेऊया देवाचं. चला त्याच्या इथे आलो, पण मंदिराचा दरवाजा बंद आहे, काय करायचं समजत नाही.
ओपन कर.
फोन लावूया, भटजींचा नंबर आहे, फोन लावूया.
लॉक नाही आता.
अयांश काय खातो? काय खातो? प्रसाद खातो. मस्तपैकी दर्शन झालं देवाचं. 1-2 मिनटं बसतो आणि इथून आपण पुढे उपरलकराचं दर्शन घ्यायला जाऊया. चला देवाचं.
माझ्या मागे जो दिसतोय ना तो शिवरामराजे भोसलेंचा राजवाडा आणि हा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. तिकडे तुम्हाला मोती तलाव पाहायला मिळतो सावंतवाडीतला. आणि आता आपण उपरलकराचं दर्शन घ्यायला जाऊया. चला जाऊयात. तिथे काही कामगार काम करतायत, त्यांना प्रसाद देण्यासाठी सुचिता गेली. उपरलकर देवस्थान काही लांब नाही आहे, इथनं 1-1.5 किलोमीटर आहे, तर जवळच आहे, काही लांब नाही आहे. आणि सावंतवाडी हे एवढं सुंदर शहर आहे आणि या शहराचं मुख्य आकर्षण म्हणजे इथला मोती तलाव. सावंतवाडीमध्ये बघण्यासारखं खूप काही आहे.
आता आपण उपरलकर देवस्थानाच्या इथे पोहोचलो. सुरुवातीला श्रीदेव उपरलकराची ही मोठी कमान पाहायला मिळते. समोर असलेल्या कमानीलाच भली मोठी ही घंटा पाहायला मिळते. तिथे खूप सारे गावरान कोंबडेही आहेत. काहीसं पुढे गेल्यावर भव्य अशी 10 ते 12 फूट उंचीची श्रीदेव उपरलकराची मूर्ती पाहायला मिळते. डोक्याच्या वर शेषनागही होता. धोतर, डोक्यावर फेटा, हातात काठी, पिळदार मिशा असं काहीसं रूप. लगेच विनम्रतेने माझे हात जोडले गेले.
उपरलकराचं दर्शन घेऊन झालं. आता आपण मामाकडे मामाच्या देवाला पाया पडायला जाऊया. चला. हे बघा, हे आहे आमच्या मामाचं घर. हे मामाचं घर. गाडी लावतो. बघायचं आहे तुला मामाकडे आमच्या. हे बघा, पाण्याची एजन्सी आहे. <laughs> कोण नाही आहे, सगळी झोपली की काय? हो वाडकर, कोडी लावून गेली हो. हे माझी मामी.
काय रे?
ये.
अबे.
आहे बाप्पाला नमो कर तिकडे. हे बघ बाप्पा, नमो कर बाप्पाला, नमो कर. नको.
काय रे?
नाही, लाडू घेतला. खा तू. दम नाहीये रे.
असे कसे?
चिरमुल्याचे लाडू. हो. कुरकुरीत. मामा किती वाजता आहे तुला?
मामा टायमिंग नाही, 8:30 वाजता डायरेक्ट. मध्ये आता असे बॉक्स नेऊन दिले काय?
हा हा. आणि काय आहे ते? काय ते? डंपर. डंपर तो असे माती भरता. हा कोण? हा काका हा तुझा? ओमकार आला. हा हा ओमकार, माझ्या मामाचा मुलगा, शाळेतून आला. आणि तो एक माझ्या मामाचा मुलगा झोपलाय.
ओमकार सायकल घेऊन घेतलं, सायकल नवीन घेतली म्हणता तुका. आमका दाखयलं ना काका, तो ओमकार नाही काका म्हणायचं त्याला. काका कोण? ओमकार काका. हा <laughs> ओमकार काका. ओमकारची सायकल चालवतो ओमकारची. धर तरी शूटिंग घे. घेऊ तुला ये.
नको त्याका घेऊ नको हा. पप्पा आणि सायकल चालवते हो आपणाक घेऊन ये म्हणून.
ये. सायकल चालवता <laughs> रडता ब.
सायकल चालवता.
शिटी व्हिडिओच्या नादात. चल.
ये मग.
होय.
हा काय रे?
ओमकार ये.
ओंकार ये मग, दादा फोटो काढता.
चल.
बघता वाकण वाकण देखा बघता.
Bye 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 bye. तर आम्ही आता सावंतवाडीतून निघालो. सावंतवाडीतनं निघेपर्यंतच आम्हाला 6:30 वाजले. अजून एक मामा आमचा सबनीसवाड्यात राहतो, तिथे गेलेलो, पण तिथे शूटच करायला लक्षात नाही माझ्या. आणि आता 6:30 वाजले आणि बऱ्यापैकी थंडी आहे, तर एक तास लागेल, तासभर लागेल घरी पोचायला. चला पटापट, भरपूर थंडी आहे बघा अयांश. निघूया. तर मित्रांनो फायनली आम्ही घरी पोचलो आता. हे बघा आहे हा माझा टेम्पो. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.